नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भिवंडीचे लोकसभेचे अपक्ष उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना ओबीसी बहुजन नेते खानदेश सुपुत्र अनिल भाऊ महाजन यांनी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नागरिकांना आवाहन केले की भिवंडी लोकसभा मतदारसंघातील बाळ्यामामा म्हात्रे यांनाच बहुमतांनी मतदान करा.
नमस्कार, मी अनिल महाजन. वीस मे दोन हजार चोवीस रोजी भिवंडी लोकसभा मतदारसंघ तेवीसच्या अंतर्गत येणाऱ्या भिवंडी ग्रामीण, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, शहापूर, कल्याण पश्चिम, मुरबाड सहा विधानसभा मतदारसंघातील तसेच कल्याण पश्चिम, कोनगाव, बदलापूर या भागात राहणारे माझे मित्र परिवार, ओबीसी समाज बांधव तसेच या सर्व भागात राहणारे माझे खानदेश वासीय या जनतेला माझे आव्हान आहे की येणाऱ्या वीस मे रोजी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी आपण सर्वांनी आपले देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघ तेवीस मध्ये आपले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा अनुक्रमांक दोन निशाणी तुतारीवाला माणूस हे बटन दाबून यांना प्रचंड मतांनी विजयी करा. कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आपली लोकशाही जिवंत ठेवा. शोषित, पीडित, वंचित समाजाचा आवाज म्हणजे आपल्या हक्काचा खासदार बाळ्यामामा. बाळ्यामामा हा भिवंडी शहरामध्ये, ग्रामीणमध्ये, आगरी कोळी भंडारी समाजामध्ये एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे आणि मुस्लिम समाजाच्या लोकांनाही आपला हक्काचा उमेदवार बाळ्यामामा हे आहेत. बाळ्यामामा हे अतिशय एक अतिशय गोड व्यक्तिमत्व आहे आणि आपल्याला आता या बाळ्यामामा यांना खासदार म्हणून निवडून द्यायचंच आहे. आपल्या हक्काचा खासदार म्हणून सुरेश गोपीनाथ म्हात्रे बाळ्यामामा हे असणार आहे. त्यामुळे सर्वांनी येणाऱ्या वीस मे रोजी बाळ्यामामा यांच्या तुतारीवाला माणूस या निशाणीसमोर बटन दाबून यांना प्रचंड लाखोच्या मताने विजयी करा, एवढंच या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. आपला मित्र, समाज बांधव, ओबीसी बहुजन नेता अनिल महाजन, महाराष्ट्र राज्य, मुंबई प्रदेश संघटक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र राज्य.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.